झाडांचं महत्त्व आता माणसाला पटू लागलंय. त्यामुळंच जागरूकपणानं काही लोकांकडून वृक्षारोपण केलं जात आहे. अगदी भली मोठी झाडं लावली नाहीत तरी आपल्या घराच्या टेरेसवर, बाल्कनीत किंवा घरातही छोटी मोठी झाडं, वेलवर्गीय वनस्पती लावता येतात. आता जून महिना सुरू झालाय, त्यामुळं एखादं रोपटं आणून ते वाढवण्यासाठी योग्य काळ आहे. पर्यावरण रक्षण करतानाच औषधी गुणधर्म असलेल्या वनस्पती लावल्या तर नक्कीच त्याचा फायदा होईल. गुळवेल, तुळस, हळद, गवती चहा, आलं, पुदिना, कोथिंबीर अशा प्रकारच्या वनस्पतींची कुंडीतच लागवड करता येईल. शिवाय भाजीसाठी वापरल्या जाणाऱ्या काही वेलवर्गीय वनस्पतीसुद्धा कुंडीमध्ये लावता येतात.
पावसाळ्याच्या सुरुवातीला मोठ्या प्रमाणात वृक्षारोपण केलं जातं. मोकळ्या जागेत, रस्त्याच्या बाजूला, अंगणामध्ये किंवा अगदी टेरेसवर अथवा कुंड्यांमध्येही छोटी मोठी झाडं लावली जातात. शहरात दाटीवाटीनं वस्ती असते, त्यामुळे मोठी झाडं लावण्यावर मर्यादा येतात. अशा परिस्थितीत आपण कुंडी आणि टेरेस बागेचा पर्याय स्वीकारू शकतो. कोणती झाडं कुठं लावावीत, वेलवर्गीय आणि शोभिवंत झाडांची निगा कशी राखावी, त्याची उपयुक्तता काय याविषयी आपण माहिती घेणार आहोत. घराच्या टेरेसवर, गॅलरीमध्ये कुंडी ठेवून त्यात विविध प्रकारची फुलझाडं, औषधी वनस्पती किंवा अगदी भाजीपालासुद्धा लागवड करता येतो. गुलाब, तुळस, मनी प्लांट, मोगरा, जास्वंदी, सदाफुली किंवा झेंडूवर्गीय आणि शोभिवंत रोपं कुंडीत हमखास दिसतात. काही सदाहरित रोपांमुळे घराची शोभा वाढते. अशा शोभेच्या रोपांपेक्षा औषधी गुणधर्म असलेली वेलवर्गीय वनस्पतींची लागवड नक्कीच उपयुक्त ठरते. त्यामध्ये पानवेल, गुळवेल यांचा समावेश होतो. शिवाय गवती चहा, पुदिना, आले, हळद, वाळा यांची लागवड करता येईल. तोंडली, घोसावळ, पडवळ, कारली, दुधी भोपळा यांची सुद्धा एखाद्या कुंडीत लागवड करून ताजा भाजीपाला मिळवता येईल. तसंच ऑक्सिजन देणारी तुळस, सुवासिक मोगरा, जास्वंदी, गुलाब, सदाफुली, झेंडू अशा रोपांमुळे घरातील वातावरण प्रसन्न ठेवता येईल.
वेलवर्गीय बऱ्याच वनस्पती आहेत. त्या वेलवर्गीय वनस्पतींचा आपल्याला आरोग्यासाठी विशेष करून सर्दी, फडसं, खोकला आणि छाती भरणं अशा विविध कारणासाठी आपल्याला पावसाळ्यामधले हे आजार होत असतात किंवा पावसाळ्यामधले जे काय गढूळ पाणी बऱ्याच वेळेला पिण्याचं पाणी येत असतं, ह्याच्यावर सुद्धा आपल्याला प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी सुद्धा अशा दिव्य वनस्पती आपण कुंडीत लावू शकतो आणि ह्याचा आस्वाद आपल्या आपण घेऊ शकतो. उदाहरणार्थ गवती चहा असेल, गुळवेल असेल, मायाळू असेल, अगदी लिंबू असेल, कढीपत्ता असेल, पुदिना असेल, या सगळ्याचा काढा करून जर किंवा आपण आलेपाकसुद्धा पूर्वी खात होतो, तर आल्याचंसुद्धा आपण कुंडीमध्ये लागवड करून आपण हळद लावू शकतो आणि ह्याचा आपण आरोग्यदायी उपयोग आपण करू शकतो.
गेल्या काही वर्षात हवेचं प्रदूषण वाढतंय. अशावेळी घरातील वातावरणात ऑक्सिजन वाढवणं, घराचं सौंदर्य वाढवणं, डोळ्याला आल्हाददायक चित्र निर्माण करणं आणि त्याचवेळी औषधी गुणधर्माच्या वनस्पती वाढवणं हा मनस्वी आनंद असतो. किंवा घरातील बाल्कनीत किंवा टेरेसवर भाजीपाला लागवड करून सकस अन्न मिळाल्याचा आनंद काही वेगळाच असतो. त्यामुळंच या पावसाळ्यात प्रत्येकानं शक्य होईल तेवढं कुंडीतील बागकाम अवश्य करावं.